बक्षीस आहे आणि समालोचनकर्त्यांसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आले. आपलं मनपूर्वक धन्यवाद आहे. शिवन्य योगेश शेठ पवार यांच्या शिवन्य योगेश शेठ पवार राजा लक्षा फॅन्स क्लब यांच्याकडून सुद्धा सिंगम ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचनकर्त्यांसाठी पाचशेचं बक्षीस आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद. सुटला पंधरा, सुटला पंधरा मध्ये सुंदर गाडी पोहोचते. अतिशय सुंदर आणि गोळी ड्रायव्हरचा निर्विवाद वर्चस्व. या ठिकाणी आजच्या मैदानाचे आयोजक कमिटीचे अध्यक्ष आदरणीय पप्पू शेठ बलकवडे यांच्याकडून समालोचनकर्त्यांसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलंय. आपलं मनपूर्वक धन्यवाद. वळवा चला सोळा वळवा आणि पंच आत्ताचा निकाल घ्या.
मोरया ग्रुप अध्यक्ष सन्माननीय भरतशेठ गराडे आणि भगवानजी गायकवाड आपण उपस्थित आहात, आपलं या ठिकाणी स्वागत.
गट क्रमांक पंधराचा निकाल निकाल.